तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये मी कटिंग करायला गेलो होतो आणि कटिंग करून येत असताना आपल्यासोबत असं काही घडलं की सांगतो पुढं. तर जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा लाडका Vlogger shubhya. तर सकाळी सकाळी आलो होतो गोडाऊनला ट्रॅक्टर, मग गोण्या वगैरे काढल्या आणि नंतर आपल्या तिथं आला भाऊ दीपक भाऊ. तर बघा कशी एडे चाळी करतोय. त्यानंतर आलो त्याला दुकानात घेऊन, तिथं बी शांत बसेना, तिथं मोबाईल पाहू लागला होता. नंतर भो हे काय भो, नंतर हे लहान पोराची टोळी निघाली भो शाळेमध्ये. नंतर आपल्याला जायचो जार घ्यायला, जार घ्यायला जात असताना हे दोन बंदर भेटले. नंतर आपल्याला आहे ना भो जार गिर भरला आणि नंतर आलो आपल्याला शेतात जायचं होतं म्हणून गाडीची चावी गिवी घेतली आणि निघालो भो शेतात जायला. आणि शेतात जात असताना भो रस्त्यात आले भो दोन ट्रॅक्टर आडवे, म्हणले यांना म्हणलं चला पुढं. नंतर आलो भो शेतामध्ये, शेतात बोर चालू करत होतो आणि आपलं नशीबच फुटकं. बघा मित्रांनो, आपल्याकडे मोक्कर पाऊस झाला होता, ते पाणी अजून तुंबलं होतं शेतामध्ये. नंतर यांना सोडून आपण निघालो घरी जायला. घरी आलो आणि बघतो काय ट्रॅक्टर आलो होतो गोडाऊनला, खताच्या गोण्या काढायला आलो होतो भाऊ ट्रॅक्टर. मग काय खताच्या गोण्या वगैरे काढून दिल्या आणि ट्रॅक्टर वगैरे भरून सनी ना आपण निघालो शेतात जाण्यासाठी. शेतात जात असताना ना देवाला बी बघावलं नाही शेतात जातोय म्हणून, काय लगेच पाऊस चालू झाला भाऊ. एका ठिकाणी थांबलो आणि बघा मित्रांनो किती खतरनाक पाऊस चालू झाला होता. मग मधल्या या पावसात थांबून काही फायदा नाही भाऊ आपला. नंतर निघालो भाऊ आपण घरी जाण्यासाठी पावसामध्येच. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि तेवढं फॉलो करायचं मनावर घ्या राव, तुम्ही फॉलोच करीत नाही. तर भेटू.